जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमत् Dasbodh Dashak 9 गुणरूपनाम समास 8वा देहांत निरूपणनाम। श्रीराम समर्थ। ज्ञाता सुटला ज्ञानमते, परंतु जन्म कैसा बद्धाते, बद्धाचे काय जन्मते अंतकाळी। बद्ध प्राणी मरून गेले, तेथे काहीच नाही उरले, जाणीवेचे विस्मरण झाले मरणापूर्वी। ऐसी घेतली आशंका, याचे उत्तर ऐका, आता दुश्चित होऊ नका म्हणे वक्ता। पंचप्राण स्थळे सोडिती, प्राणरूप वासना वृत्ती, वासना मिश्रित प्राण जाती देह सोडोनिया। वायोसरिसी वासना गेली, ते वायोरूपची राहिली, पुन्हा जन्म घेऊन आली हेतू परत्वे। कित्येक प्राणी निशेष मरती, पुन्हा मागुते जीव येती, ढकलून दिले तेणे दुखवती हस्तपादाधिक। सर्पदृष्टी झालियावरी, ती दिवसा उठवी धन्वंतरी, तेव्हा ते माघारी वासना येते की। कित्येक सेवे होऊन पडती, कित्येक तयांस उठविती, यमलोकीहून आणती माघारे प्राणी। कित्येक पूर्वी श्रापिले, ते शापे देह पावले, उश्रापकाळी पुन्हा आले पूर्वदेही। कित्येकी बहुजन्म घेतले, कित्येक परकाया प्रवेशले, ऐसे आले आणि गेले बहुत लोक। फुंकिल्या सरिसा वायो गेला, तेथे वायोसूत निर्माण झाला, म्हणून वायोरूप वासनेला जन्म आहे। मनाच्या वृत्ती नाना, त्यात जन्म घेते वासना, वासना पाहता दिसेना परंतु आहे। वासना जाणीजे जाणीव हेत, जाणीव मुळीचा मूळतंत, मूळ मायेत असे मिश्रित कारणरूपे। कारणरूप आहे ब्रह्मांडी, कार्यरूपे वर्ते पिंडी, अनुमानिता तातडी अनुमानेना। परंतु आहे सूक्ष्मरूप, जैसे वायोचे स्वरूप, सकळ देव वायोरूप आणि भूतसृष्टी। वायोमध्ये विकार नाना, वायो तरी पाहता दिसेना, तैसी व जाणीव वासना अतिसूक्ष्म।
त्रिगुण आणि पंचभूते हे वायोमध्ये मिश्रिते, अनुमानेना म्हणून त्याते मिथ्या म्हणून ये. सहज वायो चाले तरी सुगंध दुर्गंध कळवाले, उष्ण शीतळ तप्त निवाले प्रत्यक्ष प्राणी. वायोचेनी मेघ ओळती, वायोचेनी नक्षत्रे चालती, सकळ सृष्टीची वर्तती गती सकळ तो वायो. वायोरूपे देवते भूते अंगी भरती अकस्माते, वीद केलिया प्रेते सावध होती. राहणे ब्राह्मण संबंध जाती, राहणे ठेवणी सापडती, नाना गुंतले उगवती प्रत्यक्ष राहणे. वारे निराळे न बोले, देहामध्ये भरोन डोले, आळी घेऊन जन्मा आले कित्येक प्राणी. ऐसा वायोचा विकार एवंचे कळेना विस्तार, सकळ काही चराचर वायोमुळे. वायो स्तब्ध रूपे सृष्टी धरता, वायो चंचळ रूपे सृष्टी करता, न कळे तरी विचारी प्रवर्ता म्हणजे कळे. मुळापासून शेवटवरी वायोची सकळ काही करी, वायो वेगळे कर्तृत्व चतुरी मज निरूपावे. जाणीव रूप मूळमाया, जाणीव जाते आपुल्या ठाया, गुप्त प्रगट होऊन या विश्वी वर्ते. कोठे गुप्त कोठे प्रगटे, जैसे जीवन उफाळे आटे, पुढे मागुता ओघलोटे भूमंडळी. तैसाच वायोमध्ये जाणीव प्रकार, उमटे आटे निरंतर, कोठे विकारे कोठे समीर उगाच वाजे. वारी अंगावरून जाती, तेणे हातपाये वाळती, वारा वाजता करपती आली पिके. नाना रोगांची नाना वारी, पीडा करीती पृथ्वीवरी, वीज कडाडी अंबरी वायोमुळे. वायोकरिता रागोद्धार, कळे ओळखीचा निर्धार, दीप लागे मेघ पडे हा चमत्कार रागोद्वारी. वायो फुंकिता भुली पडती, वायो फुंकिता खांडके करपती, वायो करिता चालती नाना मंत्र. मंत्रे देव प्रगटती, मंत्रे भूते अखरकिती, बाजीगरी ओडंबरी करीती मंत्र सामर्थ्ये. राक्षसांची मावरचना, ते हे देवादिका कळेना, विचित्र सामर्थ्ये नाना स्तंभन मोहनादिके.
धडची पिसे करावे, पिसेच उमजवावे, नाना विकार सांगावे किती म्हणोनी. मंत्री संग्राम देवाचा, मंत्री साभिमान ऋषीचा, महिमा मंत्र सामर्थ्याचा कोण जाणे. मंत्री पक्षी आटोपिती, मुशके श्वापदे बांधती, मंत्री महासर्प खिळीती आणि धनलाभ. आता असो हा प्रश्न झाला, बद्धाचा जन्म प्रत्ययाला, मागील प्रश्न फिटला श्रोतयाचा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देहांत निरूपण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.